नमस्कार मंडळी, आपण आहोत Kon Mhanta Takka दिलाच्या तालमीला आलेलो आहोत आपण आणि आपल्यासोबत आहेत Pallavi Wagh-Kelkar आणि शेजारीण बाई.
<laughs>
सो खूपच वेगळं एक व्यक्तिरेखा एक साकारायला मिळते, तर काय अनुभव आहे नाटकाबद्दल?
मस्त, खूपच छान. एक तर मुळात या नाटकामध्ये जी भूमिका मी साकारते, नॉर्मली एक ॲक्टर म्हणून आपल्याला दरवेळेला वेगवेगळ्या भूमिका साकारायला मिळतात. काही भूमिका आपल्याला खूप रिलेट करतात, त्या भूमिका आपल्याला बरंच काही देऊन जातात, त्यातनं काहीतरी आपण टेकअवेज घ्यावेत असं. काही भूमिका अशा असतात की ज्या आपल्याला भान देतात, आपल्याला समज देतात किंवा काय घडू नये, काय होऊ नये ह्याचंही भान देतात. तर पण त्या थोड्या आउट ऑफ the box असतात. म्हणजे माझ्यासाठी मी जी नाही आहे त्याच्या पलीकडे काहीतरी करणं हे मला नेहमी चॅलेंजिंग वाटतं आणि मला ते आवडतं. आणि I am so happy की या नाटकामध्ये मला असं चॅलेंजिंग कॅरेक्टर करायला मिळतं आहे. तर त्या भूमिकेला मी किती फॉर आहे ते नाटक पाहिल्यानंतर सगळ्यांना लक्षात येईल की काय नेमके, म्हणजे ती पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह कॅरेक्टर आहे की ग्रे आहे, what ever, पण ते तुम्हाला नाटक पाहिल्यानंतर कळणार आहे. पण मिसेस नाडकर्णी हे माझ्या भूमिकेचं नाव आहे. तो मुलगी काय म्हणते माहितीये का?
काय?
म्हणजे आई आपण की नाही ते रस्त्यावरती ते खेळ करतात नाही का, त्यातला उचलून आणला. मग काय ऑलिम्पिक नाही ते एशियातला एखादा मेडल तरी मिळेल. बरं म्हणते कशी माहितीये का, म्हणजे आई आपण काय सारस्वत मासळी सोडून कशाच्या मागे धावलोय.
अहो, हळू ठसका लागेल, पाणी प्या जरा थोडं.
Joke, joke.
आणि सुबोध सरांनी जेव्हा सांगितलं की हे असं असं नाटक मी करतोय, तुला हे हे व्यक्तिरेखा मी ऑफर करतोय, तर काय रिॲक्शन होती पहिली स्क्रिप्ट वाचून?
मुळात स्क्रिप्टच खूप आवडलं, कारण हे माहिती आहे आपल्याला नाटक Kon Mhanta Takka Dila आहे, पूर्वी येऊन गेलेलं नाटक आहे आणि मुळात त्याचा जो आशय आहे तो आत्ताच्या काळामध्ये येणं हे फार गरजेचं, म्हणजे ते छान योग जुळवून आणलाय तो सुबोध सरांनीच आणलेला योग आहे. इतक्या वर्षांनंतर हे नाटक आत्ता रंगभूमीवरती यावं तर ती गरज आहे, कारण नाटकाच्या माध्यमातून अनेक अशा गोष्टी आपल्याला मांडता येतात, सांगता येतात की ज्या डायरेक्टली नाही मे बी आपण बोलू शकणार, पण ज्याची खरंच समाजाला गरज आहे. तर मला त्या अनुषंगाने हे नाटक फार महत्त्वाचं वाटतंय आणि ते आत्ताच्या काळात येणं ही खूप महत्त्वाची गोष्ट रंगभूमीवर घडतीये असं मला मनापासून वाटतंय.